City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माननीय श्री नितीन गडकरी यांनी काँग्रेसवर डागली तोफ. कळमेश्वर बाजार चौक येथील सभा व ग्राउंड रिपोर्ट. सिटी इंडिया न्यूजसाठी चंदू मडावी, तालुका प्रतिनिधी.
मग पंजा आला, पंजावर ठप्पे मारले. काँग्रेस पण फुटत गेली. कधी रेड्डी काँग्रेस होती, कधी चड्डी काँग्रेस होती, कधी अर्स काँग्रेस होती. आता पवार साहेबांची पण काँग्रेस झाली आहे. हिंदीमध्ये एक कवी होते शरद जोशी, हास्य व्यंग्य कवी होते. त्यांनी काँग्रेस नावाची एक कविता लिहिली होती. त्या कवितेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की काँग्रेस एक आश्चर्य है, उत्तर में हारती है तो दक्षिण में जीतती है, दक्षिण में जीतती है तो उत्तर में हारती है. कांग्रेस एक समस्या है, समस्या ही कांग्रेस है. पूंजीपतियों को दिलासा देती है, गरीबी हटाओ का नारा देती है. कांग्रेस तेरा रंग कैसा, जिसमें मिला है वैसा. काँग्रेसने खूप घोषणा केल्या, पण एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आजपर्यंत आपल्या देशाच्या भविष्याचं नुकसान काँग्रेसने केलं. रॉंग अँड बॅड गव्हर्नन्स यामुळे आज देशासमोर खूप मोठ्या समस्या निर्माण झाल्या. मला आठवते ज्यावेळी एअर इंडियाची एक
चोवीसशे लढता येत नाही, दोन हजार एकोणतीसशे लढता येत नाही, दोन निवडणुका लढता येत नाही, चोवीसशे लढता येत नाही, एकोणतीस लढता येत नाही. माझ्या लाडक्या बहिणीला लढवलं तर माझं काही म्हणणं नाही, पण माझा सवाल आहे, मागच्या वेळी नितीनजी मला पक्षाने सांगितलं संघटनेचं काम करा, निवडणूक लढायची नाही. टेकचंद सावरकर सारखा एक छोटा कार्यकर्ता विधानसभेमध्ये आम्हाला पक्षाला दिला. आम्ही त्या कार्यकर्त्याला आमदार करून त्या ठिकाणी पाच वर्ष त्या ठिकाणी आमदार म्हणून टेकचंद सावरकर झाले. बंधू भगिनींनो, माझा सवाल सुनील केदारला आहे. पाच वर्ष या भागात नाही भेटला, पुन्हा कार्यकर्ता तुम्ही देऊ शकले नाही. पाच वर्ष तुम्ही कोणा कार्यकर्ता तिकडे देऊ शकले नाही. पाच वर्ष कार्यकर्ता विश्वास नाही आहे. बंधू भगिनींनो, चुपचाप जाऊन एकट्यात फॉर्म भरला. आणि बघा, मी तुम्हाला दाव्याने सांगतो, आज जे काही तुम्ही संघटनेचं काम उभं केलं आहे, मी डॉक्टर पोद्दारांचं व्यासपीठाचं सर्व नेत्यांचे नाव घेऊ शकलो नाही. आज अशोकराव असतील, प्रकाश टेकाळे असतील, मनोहर कुमार असतील, माननीय डॉक्टर पोद्दारजी असतील, व्यासपीठावरच्या बरोबरचे सर्व नेतृत्व इतकं मजबूत नेतृत्व आहे, नितीनजी आहे, देवेंद्रजी आहे. बंधू भगिनींनो, विजय पक्का आहे.
विजय पक्का आहे. मागच्या वेळी थोडी भरपाई राहिली आहे. मी तुम्हाला एकच विनंती करेन, आशिष देशमुखच्या मागे मागे या देशाचे, विश्वाचे, अखिल विश्वाचे सर्वात लोकप्रिय नेते मोदीजी उभे आहेत. आशिष देशमुखच्या मागे माननीय नितीन गडकरीजी उभे आहेत. आशिष देशमुखच्या मागे माननीय देवेंद्रजी उभे आहेत आणि आशिष देशमुखच्या मागे मी उभा आहे. काही काळजी करायची गरज नाही. आम्ही या ठिकाणी आशिष देशमुखाची जमानत देण्याकरता आलो आहे. बंधू भगिनींनो, एकोणीस तारखेपर्यंत वारे कमळ आग्या कमळ, वारे कमळ आग्या कमळ करत करत करा. पण मी तुम्हाला एक मागायला आलो आहे, वीस तारखेला तुम्ही सर्व कळमेश्वरच्या बहिणी भावांनो, या महाराष्ट्रातल्या अठ्ठावन्न गरीब माणसाच्या योजना देश कल्याणाकरता, राष्ट्र कल्याणाकरता या मोदी सरकारच्या अठ्ठावन्न योजना आहेत.
आपल्या प्रचारासाठी आज एक दिलाने फिरत आहे. आणि म्हणून राहुल गांधी जेव्हा नागपुरात येतात, फक्त लहानशा हॉलमध्ये आपली सभा करून चालले जातात. राष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष काँग्रेसचे जेव्हा मल्लिकार्जुन खरगे नागपुरात येतात, फक्त प्रेस कॉन्फरन्स करून चालले जातात. कुठंही लोकांसमोर येण्याची यांची आता तोंड दाखवण्याची देखील लायकी राहिली नाही आहे आणि लोक त्यांच्याकडे येणार नाही या भीतीने ते पब्लिक रॅली किंवा जनतेसाठी सभा आयोजित करत नाही आहे. आज सन्माननीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून धुराळा प्रचाराचा उडतोय. काटोल झालं, मोवाड झालं, कळमेश्वर झालं, उद्या हिंगण्याला जाणार आहे, आज परत उमरेडला जाणार आहे. आणि सातत्याने वाढता प्रतिसाद हा जर भारतीय जनता पार्टी महायुतीला मिळत आहे, तर जे चांगले काम मागच्या सातत्याने दहा वर्षामध्ये केंद्रातल्या बीजेपी सरकारने आणि राज्यातल्या आपल्या भारतीय जनता पार्टी महायुतीने सरकारने केलाय, त्याच्यासाठी हा भरघोस पाठिंबा आज सन्मान्य सर्व आमच्या नेत्यांना मिळतोय.
ದಿಂಚು ದಿಂಚು ವಾಹನ ಧಾವಂತ ದಿಂಚು.
आज आपल्याला माहिती आहे की इथे शासकीय कर्मचारी हे सुनील केदारांवर अतिशय मोठ्या प्रमाणात नाराज आहे. पटवारी असेल, पोलीस पाटील असेल, कृषी सहाय्यक असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समितीचे लोक असतील, जिल्हा परिषदेचे लोक असतील, हे त्याच्या दादागिरीला, हे त्याच्या ठोकशाहीला, या त्याच्या आरेरावीला, शिवी गाळाला त्रस्त होऊन आज आपल्या समर्थनामध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणात येताना आपल्याला दिसत आहे. आणि साहेब, आपण कळमेश्वरचे भूमिपुत्र, आपल्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते विकास हा चालू झाला आहे. आम्हाला विनंती आहे की साहेब, साहेब गडकरी साहेब, साहेब साहेब दोन ऐका सर, कळमेश्वर शहर हे तुमचं शहर आहे, कळमेश्वर तालुका हा तुमचा तालुका आहे आणि नागपूर पासून कुठेही दुसरा समजू नका. याला सॅटेलाइट टाउन नागपूर शहराचं म्हणून आपण जर विकसित केलं तर आपल्या या हायवेच्या माध्यमातून आज दहा पंधरा मिनिटांमध्ये आपण इथे पोहोचू शकतो. आमची विनंती आहे, बावनकुळे साहेबांच्या विनंतीनुसार तुम्ही कामठीला मेट्रो घेऊन चालले आहे, आम्हाला पण कळमेश्वरला येणाऱ्या काळामध्ये मेट्रो आपण पोहोचून द्यावी अशी विनंती आपल्याला त्यानिमित्ताने करतो.
तुमका कोणी धोका होना.
सन्माननीय पोद्दार साहेबांच्या माध्यमातून मॉडेल नगर परिषद ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही कळमेश्वर ब्राह्मणीची करू. आणि आपल्या माध्यमातून सर, आप संत्रा उत्पादक देखील भाग आहे. आपण मानस आणि पूर्तीच्या माध्यमातून लहान कुटीर उद्योग नक्कीच धापेवाड्यामध्ये उघडून या भागातील शेतकऱ्यांना आणि युवकांना न्याय देण्याचं काम केलं आहे.
बालकुरांना.
पण मिहान मधला रामदेव बाबाचा प्रकल्प हा तातडीने चालू व्हावा अशी आपल्याला संत्रा व मोसंबी उत्पादकांकडून मी मागणी करतो. आज कळमण्यामध्ये बावनकुळे साहेब, बावनकुळे कळमण्यामध्ये जेव्हा शेतकरी कापूस, अरे बाबा प्रकाश भाऊ बाजूला बरं, संत्र्याचा आणि मोसंबीचा जेव्हा शेतकरी, साहेब आपण पण ऐकून घ्या, कळमण्यामध्ये जेव्हा जातो तेव्हा तिथचा व्यापारी हा एका टनामागे शंभर किलोचा काट कापतो. हा सुनील केदार सगळ्यांवर दादागिरी चालवते, पण त्या व्यापाऱ्यावरून दादागिरी चालवत नाही.
दूर आहे.
आज कळमण्यामध्ये एक छत्री कारभार हा सुनील केदारांचा आहे आणि म्हणून व्यापाऱ्याकडून दलाली घेऊन हा सुनील केदार संत्रा उत्पादक, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे हाल करतो आहे. त्याच्यावर वटणीवर आणण्याचं काम आपल्याला नंतर करायचं आहे. आज साहेब आपल्याला कळमेश्वर एम I D C, आज Hingna M I D C, Butibori M I D C मध्ये जागा राहिली नाही.
मला गप्पा.
आज जर विकसित कुठे एम I D C नवीन होऊ शकते, विस्तार होऊ शकतो, तर तो कळमेश्वरचा आणि सावनेर एम I D सीचा होऊ शकतो. त्या अनुषंगाने इथे असलेल्या सावनेर तालुक्यामधला कोळसा, मॅग्नीज, डोलोमाइट, चुनखडी या सर्वांवर आधारित कारखाने इथे येऊ शकतात. आपल्याला हात जोडून सर्व नवीन पिढीच्या वतीने विनंती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कळमेश्वर आणि सावनेर एम I D C मध्ये उद्योग आपण द्यावे, ज्याच्या माध्यमातून इथच्या तरुण नवीन पिढीला उज्ज्वल भविष्य मिळू शकते. दुसरं सर, बाराशे कोटी रुपयाचा लॉजिस्टिक हब प्रकल्प आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने मंजूर केला आहे. आपल्या माध्यमातून मुंबईला जाणारा हायवे हा धापेवाडाचा जो रस्ता आपण बनवला दिल्लीला जाणाऱ्या हायवेशी कनेक्टेड आहे आणि मध्यवर्ती असलेला नागपूर जिल्हा हा ह्या गोंडखैरी भागामध्ये जर हा लॉजिस्टिक हब आला तर त्याचा फार मोठा रोजगाराच्या निमित्ताने फायदा होऊ शकतो.
हरचे ढुका. इंग्लिश.
तुमच्या तालुक्याचा, आपल्या तालुक्याचा फायदा होऊ शकतो. आणि म्हणून हा बाराशे कोटी रुपयाचा लॉजिस्टिक हब देखील आपण कळमेश्वर तालुक्यामध्ये गोंडखैरीमध्ये भागामध्ये द्यावा अशी हात जोडून आपल्याला परत एकदा विनंती करतो. मला माहिती आहे आपल्याला वेळ आहे, वेळ नाही आहे, पण पंचवीस तीस वर्षामध्ये इथे काहीही कामं नसली झाले नाही आहे आणि परिवर्तनाच्या दिशेने हा संपूर्ण विधानसभा नक्कीच मारतो. सुनील केदार म्हणते या जिल्ह्यामध्ये मी काँग्रेसच्या सीटा आणल्या.
अ? खीर मांगोगे तो दूध भी नहीं देंगे. ए केदार, ये सावनेर विधानसभा भी तेरे से छीन लेंगे. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर आशिषजी देशमुख साहेब.